नागपूरमध्ये आज स्कूलबस आणि स्कूल व्हॅन चालकांनी एक दिवसाचा संप पुकारलाय. प्रस्तावित मोटर वाहन कायद्याच्या विरोधात आज नागपूरमधल्या स्कूलबस आणि व्हॅन चालक संपावर गेलेत आणि त्यामुळे शाळकरी मुलांना शाळेत नेण्यासाठी पालकांची चांगलीच आता धावपळ उडाली आहे. दरम्यान नव्या मोटर वाहन कायद्याचा निषेध करण्यासाठी शहरातल्या संविधान चौकामध्ये स्कूलबस आणि व्हॅन चालक आज निदर्शनं करणार आहेत. काय नेमकी नागपूरमध्ये आज सकाळी सगळी परिस्थिती उद्भवली आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्या बरोबर आहेत थेट नागपूरमधून. अमर, नागपूरमध्ये आज स्कूल बस आणि स्कूल व्हॅन चालकांनी एक दिवसाचा संप पुकारलाय, मात्र पालकांची त्यामुळे तारांबळ उडाली आहे. काय नेमकी सगळी परिस्थिती आहे?
अगदी बरोबर आहे. खरं तर ट्रक चालकांचा संप दोन तीन दिवसांपासून सुरू होता. काल रात्री तो संपला, पण स्कूल व्हॅन चालकांनी आजचा संप पुकारलेला आहे आणि त्यामुळे पालकांना प्रचंड असा त्रास होता. आपल्या पाल्यांना शाळेत कसं पोचवावं, शाळेतून कसं घेऊन यावं याचा एक मोठी अशी अडचण निर्माण झाली आहे. खरं तर ही अडचण काल दुपारपासूनच सुरू झाली होती, कारण की शहरात पेट्रोल आणि डिझेलचा साठा जो होता तो संपत आल्याने पेट्रोल पंपांवर प्रचंड गर्दी होती. त्यानंतर स्कूल व्हॅन चालक सुद्धा पोचत होते पेट्रोल भरायला, त्यांना पेट्रोल नव्हते मिळत. त्यानंतरच त्यांच्याकडून असे मेसेज सर्क्युलेट करण्यात आले की उद्या शाळा कॉलेजेसमध्ये पोहोचवणाऱ्या स्कूल व्हॅन हे या संपावर जाणार आहे. आणि त्यानंतर प्रचंड अशी धावपळ पालकांची आपल्या पाल्यांना घेऊन येण्याकरताही झाली.
हम्म हम्म
आणि त्याचबरोबर आज सकाळी सुद्धा जेव्हा मुल काही शाळांनी अगोदरच सुट्ट्या दिल्या होत्या, पण काही शाळा सुरू असताना आपल्या पाल्यांना शाळेत कसं सोडावं याची एक अडचण पालकांसमोर निर्माण झाली.
ठीक ठीक अमर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. नागपूरमधली सध्याची परिस्थिती, आज स्कूल व्हॅन चालकांनी अशा प्रकारे संप पुकारलाय, त्यामुळे पालकांची मोठी तारंबळ उडते.